त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर हल्ल्याप्रकरणी पत्रकार संघटनेचे तहसीलदार पुंडे यांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील पत्रकार संघटनेच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे बातमी घेण्यासाठी गेलेले झी चोवीस तास ब्युरो चीफ योगेश खरे, साम टी व्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे व पुराडी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांना गुंड प्रवृत्तीतील लोकांनी त्यांच्यावर हल्ला चढविला. त्यामध्ये किरण ताजने यांना गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून ते तेथील जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. तसेच या घटनेचा निषेध म्हणून वाशिम जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनेच्या वतीने तथा मालेगाव तालुक्यातील पत्रकार संघटनेच्या वतीने याद्वारे व्यक्तीस त्वरित अटक करावी व त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी समाजाच्या चौथ्या आधारस्तंभ असलेल्या पत्रकार बांधवांसाठी संरक्षण कायदा व एक कोटीचा विमा असे त्वरित नियोजनात घ्यावे. यावेळी उपस्थित म्हणून वसंतराव अवचार, अरविंद गाभणे, भागवत मापारी, गणेश मोहळे, प्रशांत लोखंडे, प्रमोद खडसे, प्रदीप सावळे, P S Khirade, Asha Tayde, Datta Shinde, Ajay Chotmal, Alibhai, Ananta Kute, Ganesh Lahane, Vijay Shendge, Kapil Bhalerao, Lucky Rokade, Sachin Sathe, Zee news bureau chief Ajay Gaikwad यांच्यासह पत्रकार बांधवांचे तहसीलदार यांना निवेदन. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.